अरे वा, तिखट रस्सा. कट घेऊया, कट, तिखट कट.
एकदम तडका, तडका में भडका. तुला माहितीये Nashik ची जी मिसळ आहे ना, काय टेस्ट आहे.
अप्रतिम.
पेरूच्या वाडीमध्ये मिसळ खातोय आपण Nashik मध्ये, क्या बात आहे. काय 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 विचार करतोयस?
अरे अक्षय, पण निघालोय, पण राहायचा खायचा प्यायचा काय प्लॅनच नाही रे. आणि धुवायचा बिवायचा प्लॅन तर करायला पाहिजे ना कुठेतरी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
भाई तो रूम देखते आपण.
हा ठीक आहे, बघूया. आता प्लॅन केलाय, पण कुठे जायचा प्लॅन केलाय हे नाही सांगितलं आपण. तर आपण केलाय Nashik ला जायचा प्लॅन, ते पण अनप्लॅन. कसं राहायचं, कुठे राहायचं, काहीच बुकिंग केलेली नाहीये.
शाबाश बेटा.
बघूया आता कसा आपला प्लॅन वर्कआउट होतोय. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा. चला.
चल लवकर मग. काय काय नखरे नुसते.
हा ना, थांब ना जरा. पुण्याचं प्रोटेक्शन आहे रे. हा चला आता एसी ऑन, गरमी गॉन. अरे भाई, प्लॅन काय? तू मोबाईल काढ आणि बघ लवकर काय काय करायचं आपल्याला.
किती किती बघू, कितींदा बघू मला सांग. Nashik एंटर तर कर ना आधी एकदा.
चा अरे Nashik एंटर केल्यावर जायचं कुठे पहिले पण?
प्लॅन काय, प्लॅन काय? हे बघ, मला एवढं माहिती आहे Nashik म्हणजे काय. Nashik मध्ये सगळ्यात पहिले डोक्यात काय येतं आपल्या?
पंचवटी, गोदावरी,
ना हा ऑफकोर्स कृष्ण नदी.
कृष्णा. कृष्णा इकडे नाही रे बाबा.
अर
प्लॅन असा आहे की ऍक्च्युली प्लॅनच नाहीये.
अबे साले.
म्हणजे प्लॅन असा आहे की तिकडे जाऊ, तिकडचे जे स्पॉट्स आहेत ते जरा व्हिजिट करूया, बघूया काहीतरी तिथलं शूट घेऊया, चांगलं काहीतरी येतंय की नाही, काय काय कव्हर करू शकतो दोन दिवसात आपण ते बघणार आहोत. बघ ना थोडं गुगलवर बघ ना जरा काय भेटतंय का ना अजून ते तर केवढं.
पण तू बोलतोयस तर मी बघतो, अभी देखता हूँ.
हा हा हा
आप भी ठीक करके देता हूँ.
Two hours later.
आता हायवेच्या बाजूलाच एक आपण हॉटेल शोधत शोधत जात होतो. ग्रँड अश्विन एनेक्स करून हॉटेल आहे. अक्षय गेलाय वरती रूम्स बघायला. कसं हॉटेल?
हा ठीक आहे, रिसेंट आहे. एसी विथ जीएसटी बावीसशे, पण तो सतराशे पर्यंत करून देईल. बट अजून एक जरा बघ, तू बघितलंस तो बघून येऊया.
तर अक्षय एक दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलाय, मॅजेस्टिक करून आहे hotel Majestic. Annapurna pure veg restaurant पण आहे तिथे.
ओके है, ओके. रूम ऐसा है कि ओके रूम है, जैसा वो था वैसा ये है.
मी काय म्हणतो, अजून ऑप्शन बघायचे आहेत का? दोन ऑप्शन ठीक आहेत. तिसऱ्या हॉटेलमध्ये गेला होता अक्षय, तर कंटाळा आला. हॉटेल अनुषा करून आहे, थोडं डिलक्स वाला वाटतंय. हसतो पण आहे साला.
क्या रे तेरा क्या रे, एजेंट बना दिया क्या मेरे को? दलाल बना दिया क्या है? भाई अभी सुन, पार्किंग अच्छा है, क्या आदमी.
मेरे को बोलने से पहले हंसने को आ रहा है, हसायला येतोय.
हा,
हा बोल बोल बोल.
सो पार्किंग व्यवस्थित आहे.
हा
इथे फक्त एकच आहे, एसी रूम्स आहेत.
मग कशाला लावले ते एसी नॉन एसी?
माहिती नाही, ऐसा तो कुछ नहीं है.
हा
A C non A C, A C है हमारे पास.
हम्म
और सिंपल सोबर दो हजार रुपये है.
दो हजार और कॉम्प्लिमेंटरी नाश्ता.
हाँ, दो हजार.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये सब सिलेबस में था नहीं पूछने के, ये सिलेबस में था नहीं.
फायनली चेक इन केलं फॅब हॉटेल अनुषामध्ये.
मेरे को क्या लगा मालूम क्या?
घाबरला घाबरला घाबरला,
मला काय झालं माहितीये, मी जशी उघडला पडला, मी बोला स्पायडर बिडर काय उडी मारली आणि तू अं, ओरडलास की काय?
आई शपथ घाबरला, बेकार घाबरला.
टायमिंग वेगळा होता.
अरे तब्बल साडेबारा वाजता काय झालं? काय झालं? तब्बल साडेबारा वाजता आपण हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि आता वाजले दोन. थोडं फ्रेश झालो, आराम केला. मी तर झोप पण काढली एक छोटीशी.
भूक लगी है.
हा भूक खूप लागली आहे. तर आता आपण चाललो आहे कुठे? मिसळ खायला, पेरूच्या वाडीमध्ये. कुठे?
पेरूची वाडी.
वाडी, चुलीवरच मिसळ खायला. तर चला. आता आपली मिसळ आलेली आहे आणि आता आपण दोन प्लेट मिसळ आणि एक एक्स्ट्रा काय बोलतात त्याला, शेव प्लेट, शेव प्लेट मागवलेली आहे.
शेव प्लेट.
आणि आता आणि इथे काय आलेलं रे? अरे वा, तिखट रस्सा आणि मीडियम रस्सा. तुला काय कसा पाहिजे, तिखट मीडियम? आता आता आपण रस्सा टाकलेला आहे. ए बाई ए बाई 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 बाई. आणि ह्याला आता प्रॉपर मिक्स करून घेऊया आपण. आणि कट घेऊया, कट, तिखट कट, कट घेऊया, कट, तिखट कट.
क्या बात है सर, क्या बात है सर.
थोडं थोडं घेऊया, नाही तर उगाच तिखट विकट लागला तर बोंब.
आयुष्य आयुष्यामध्ये कट होशील.
आयुष्यामध्ये नाही, उद्या सकाळी मस्त बोंब लागेल, बॉम्ब फुटतील. माझ्या बाजूला झोपायचं तुला.
ये क्या बात, ये क्या बात करता है यार.
बघून तर खूप इच्छा होते पटापट पटापट खायची. अक्षय रेडी करत नाही ना.
अच्छा, मटकी नहीं है इसमें?
नाही, मटकी इसमें ऑलरेडी है, वो देख ये.
अंदर है क्या?
हा, त्याच्यात ऑलरेडी मटकी आहे. नाही नाही, आता टेस्ट करतो पहिले.
चालू आहे, चालू आहे. एकदम तडका, तडका में भडका.
मी ते एक दोन चमचे टाकलेत, मला एकच चमचा टाकायला पाहिजे होता असं वाटतं.
तुला माहिती आहे Nashik ची जी मिसळ आहे ना,
अप्रतिम, आवडले मला.
हाय टेस्ट आहे. पेरूच्या वाडीमध्ये मिसळ खातोय आपण Nashik मध्ये, क्या बात आहे. आणि pav खायचंच विसरून गेलो, मिसळ एवढी टेस्ट आहे माझी.
म्हणजे काय बोलतच नाही, मला एवढं आवडलंय की मी रपारप रपारप एक pav संपवलाय.
पापड कसा आहे बघूया.
थोडा रस्सा घेऊया आता परत एकदा.
पापड राईस पापड आहे का रे हा? नाही ना,
काय माहिती, पण छान लागला, आवडलं मला. हा हा, उडदाचा, उडदा आणि तांदूळ
उडदाचा, उडीद आणि तांदूळचा मिक्स पापड आहे.
खाऊन ऑलमोस्ट झालेला आहे. दोन pav गेले, मला तेही जड झालं. आता उरले फक्त शेव. झणझणीत तिखट आहे, पण खायला एवढी मज्जा येते, म्हणजे चव आहे मिसळला. पेरूच्या वाडीमध्ये मिसळ खात असताना तिथले मॅनेजर आपल्याला रिव्ह्यू विचारायला आले आणि सांगितलं इथे फक्त मिसळ नाही तर या पेरूच्या वाडीमध्ये अजून एक वाडी आहे, ती म्हणजे पक्ष्यांची वाडी, जिथे साडेतीनशे ते चारशे वेगवेगळे पक्षी, प्राणी वेगवेगळ्या जातीतील वेगवेगळ्या प्रांतातील इथे ठेवले आहेत. ऐकूनच खूप भारी वाटलं.
क्या बात कर रहे हैं?
अच्छा अच्छा, हा.
पक्षी म्हणजे साडेचारशे पाचशे प्लस आहे ना पक्षी प्राणी आहेत विदेशी स्वदेशी.
अरे बापरे, हा हा,
इग्वाना आहे, परत आणखी बरेच लवबर्ड्स पण आहेत बघा, मकाऊ आहे, परत आपल्या अं, कर्नाटकच्या गाई वगैरे आहेत, म्हणजे बरंच काही आहे बघा.
अच्छा अच्छा, हा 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 हा.
चालेल ना.
सोबतच इथे एक आर्टिफिशियल रिव्हर राईड ठेवली आहे. दिल है छोटासा छोटी सी आशा या गाण्यामध्ये बघा एक राऊंडेड छोटीशी बोट आहे, तशीच बोट इथे आपण राईड केली. आणि मग आपण या पेरूच्या वाडीच्या ओनरशी गप्पा गोष्टी केल्या. पेरूच्या वाडीची कल्पना कशी आली, कधीपासून स्टार्ट केलं, एक्सेट्रा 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 इन्फॉर्मेशन आपल्याला त्यांनी दिली. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन एके सोशलच्या चॅनलवर नक्की बघायला मिळेल. लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो. चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. एकेचा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला बघायला नक्की भेटेल. मग मॅनेजरशी गप्पा गोष्टी केल्या. त्यांनी सांगितलं इथे बऱ्याच गोष्टींचे शॉप लावलेले आहेत, जसं की पान शॉप. पेरूच्या वाडीमध्ये पेरूचे शॉप्स तर असलेच पाहिजे. पेरूचं लोणचं मी तर पहिल्यांदाच ऐकलं, पेरूचं लोणचं, आहा हा, पाणी चाललं तोंडाला. गावातल्या भाज्या आणि छोटे मोठे फळं इथे मिळतात.
मॅनेजरशी बोलता बोलता मग आपण आलो पक्ष्यांच्या वाडीमध्ये.
त्याच्यामध्ये पक्षी, प्राणी जे की स्वदेशी आहे, विदेशी आहे, ते आपण सर्व बघणार आहे बघा. आणि त्या साईडला बघा गेम झोन आहे, विविध प्रकारचे गेम्स वगैरे आहेत बघा.
ओके ओके लहान मुलांसाठी छान आहे.
लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी पण आहे बघा.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
इथं काउंटर वगैरे आहे आणि त्या साईडला आहे ना बोटिंग आहे बघा त्या साईड.
हम्म ओके, हा, हे आपलं नॉर्मल बोटिंग वगैरे.
हो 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 नॉर्मल.
अच्छा.
या या सर, देऊन टाक. किशोर भाऊ.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण इतकंच ठेवलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पक्ष्यांची वाडी, वेगवेगळ्या जातीतील पक्षी, प्राणी, छोट्या हाईटवाली गाय, इग्वाना, पोपट. इथे तर मी खरंच खूप घाबरलो, पण मज्जा पण तेवढीच आली. पार्ट टू बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. पार्ट टू नक्की बघा. Till then tata, bye bye. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.